नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी साऱ्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. काश्मीरमधील पहलगाम इथल्या दहशतवादी हल्ल्याचे Kolhapur आत तीव्र पडसाद. इंडिया आघाडी, मुस्लिम बोर्डिंग आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची जोरदार निदर्शनं. पाकिस्तानी ध्वजाची विटंबना करून व्यक्त केला संताप. अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याप्रकरणी महेश नाझरे या शिक्षकाला न्यायालयानं सुनावली सक्त मजुरीची शिक्षा. 50,000च्या खंडणीसाठी बेकरी व्यावसायिकाचं अपहरण करून बेदम मारहाण. शाहूपुरी पोलिसांकडून संशयितांना 24 तासात बेड्या. सेन्सेक्सनं ओलांडला 80,000चा टप्पा, तर निफ्टी 162 अंकांनी वाढला. गुंतवणूकदारांनी कमवले 2.90 लाख कोटी रुपये. आणि वेताळमाळ तालमीवर 3-0 गोलनं विजय मिळवत शिवाजी तरुण मंडळाचा अटल चषक फुटबॉल स्पर्धेच्या उपांत्य फेरीत प्रवेश. सामना दरम्यान प्रेक्षक गॅलरीतील मारहाणीचे पडसाद उमटले मैदानाबाहेर.